गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आजच्या आपल्या ब्लॉगची सुरुवात होती चंदू काका सराफच्या <laughs> बाहेरून, कारण आज आहे एकोणीस तारीख आणि उद्या वीस तारीख आहे आणि वीस तारीखला असतो पप्पांचा Birthday. तर पप्पांच्या बर्थडेसाठी मी चंदू काका सराफमधनं एक Ring घेतली पप्पांना Gift. आणि आता रातचं जायचा प्लॅन चाललाय बरं का माझा. रात्रीच्या बारा वाजता जाऊन डायरेक्ट सरप्राईज द्यायचं, Birthday करायचा असं. तर बघू कसं होतंय, तुम्हाला दाखवतो मी सगळं कसं काय होतंय. आज जाणं होतंय का उद्या. शक्यतो माझी तर असंच आहे की रातचं जाऊन रातच्या बारा वाजता सरप्राईज द्यावं. त्यासाठी इकडे Ring घेतली, तुम्हाला दाखवतो कशी या. हम्म, चंदू काका सराफ, इकडे चंदू काका सराफ आणि इकडे मी बसलो एकटा चालतो. आलो, घेतलं, जायचंय. काय उघडा ना पण. हा उघडलं. इकडे बघा, ही अशी Ring घेतली या पप्पांच्या बोटात बसून, अशी साईज बीज बघून सगळं. आता जात जाता केक पण घेणार आहे, बघू आज तिकडं केक भेटतोय का नाही, आईस केक. जात जाता घ्यायचा आहे. इथून घेऊन गेल्यावर सगळा पगळून जाईन आणि तिकडेच गेल्यावर घ्यायचा. दाखवतो तुम्हाला सगळं, कोणाचं कसं काय रिॲक्शन येतंय. आणि खास करून पप्पांचा Birthday, पप्पांच्या बर्थडेला चाललोय रातच्या बारा वाजता, न सांगता न काय पप्पांना विश नाही केलं, काय नाही बोललो नाही Birthday बद्दल काय पप्पांवर. सकाळी आमचं बोलणं झालं पण Birthday बद्दल इथे काहीच बोलणं नाही झालं. बघू गेल्यावरती पप्पांचं रिॲक्शन काय आहे. आणि मम्मीला पण नाही सांगितलं येणार आहे ही ती ही काहीच. मम्मीचं पण रिॲक्शन बघू. आणि ही सगळं करण्यासाठी पहिलं जाऊ आपण इथल्या घरी बारामतीत, म्हणजे आता इथं बारामतीच आहे सिटीन चौकाच्या इथं. पहिलं जाऊ इथं घरी, मोबाईल चार्जिंग करू. मोबाईलमध्ये जास्त टक्के चार्जिंग आहे, मोबाईल फुल चार्जिंग करायचा आणि मग निघायचं. चला पहिलं जाऊ घरी आणि मोबाईल चार्जिंग करू. वातावरण कसलं झालंय बा मस्त रातचं. तर चला मित्रांनो, आता फोन फुल चार्जिंग केलाय, चार्जर पण घेतलाय फोनचा. आणि सेफ्टीसाठी जरी ह्यो मोबाईल बंद पडला Video काढून तरी दुसरा पण घेतला आहे. शंभर टक्के चार्जिंग केली बघा. आणि एकटा कुठं जाऊ इतक्या लांब रातचं, म्हणून आपल्या इकडं मित्राला पण घेतलाय, जे की सारखा आपल्या सोबत असतो. आणि पिवडीला म्हणलं पिवडे चाललोय सांगू नको. पिवडी काय म्हणते बा, पिवडे जाऊ का?
दाजीला बोल दामाजीला मोबाईल बंद कर, मोबाईल बंद.
जा, कुणाला सांगू नको हा? हा त्याला सांगू नको. हा नाही सांगत पिवलं त्याला. तर चला जातो, जाऊ का?
जावा दामाने पोहोचल्या फोन करा.
हा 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 चला जाऊ. ए चंदू काकाची पिशवी नीट ठेवतो यापाशी मध्ये.
हो, चंदू काकाचे ना ठेवतो.
हा. त्या पप्पाचा Gift आहे.
हा.
आणि केक आम्ही घेणार आहे जात जाता बिग वन मधून. चला लागलो प्रवासाला. तर चला मित्रांनो, आता आपण आलोय बिग वन मध्ये केक घेण्यासाठी. इथं बघा ह्या केक शॉप मध्ये आलोय. करा आपला केक पॅकिंग. ह्यांना सांगितलं कोणता करायचा. हे बघा, ही जी लाल असला दिसतोय ना, कुठे घेतलाय वरती, हे बघा ही लाल कलरचा केक आपण घेतलाय. आणि ह्याच्यावरती काहीतरी नाव टाकू, पप्पा बिप्पा काहीतरी टाका. पप्पाचा माझ्या Birthday या Gift घेऊन चाललोय.
काय नाव टाकायचं?
अरे काय टाकायचं रे
तुझ्या ह्यानी बघ की.
आता, काय टाकाव सांगा की तुमच्या मनाने.
पप्पा टाकू का?
हा टाका पप्पा, आणि एक दिल पण काढा तिथं मध्ये.
ओके.
चला आता शिक वाजल्या तर बघा किती, दहा. आता शिक दहा वाजल्या तर म्हणून इकडं केक ठेवलाय फ्रीजला आतमध्ये. आणि आपण चला अकरा वाजता इथून निघणार आहे बिग वन मधून. आणि तोपर्यंत म्हणलं थांबल्या थांबल्या काहीतरी खावा म्हणून केली बर्गरची ऑर्डर. तर बर्गर पण आपला बनतोय. मी बसलोय इकडे फोनवर बोलत, मी बसलोय असंच फोन बघत. म्हणलं Video तरी बनवून तुम्हाला सांगाव. थांबणार आहे अकरा वाजेपर्यंत इथं, अकराच्या नंतर इथून निघणार आहे. अ साहेब ठेवा फोन, या आलाय बर्गर. चला भेटू डायरेक्ट अकरा वाजता इथून निघताना. चला मित्रांनो, आता आपण अकरा पंचेचाळीस झाले पण आलोय घरापाशी. गाडी चालवत गाडी लावायला नाही म्हणून. आयो गेला बाबा कालवा. हे लप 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 इकडे लावतात, स्टँड लावून लपाय. फायनली पोहोचलोय आणि आता वाजल्यात रात्रीच्या अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिट. आता शिका अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिट झाल्या तर अकरा वाजून पंचावन्न मिनिटाला आपण दरवाजा वाजवू आणि बारापर्यंत म्हणजे उठून हे करून सगळं वाजून बिजून होईल. बघू कसं काय होतं. या अख्ख्या रस्त्याला येताना चिखल होता, चिखला पाण्यात आलोय म्हणून बाहेर चिखल लागलाय, ते आता चिखल धुतोय. आणि कुत्रा एक लय बघत होता.
कोण आहे जिमे? कोण आहे ग? कोणतरी केक घेऊन आले. तात्या आलाय काय? नाही, तुल्याच आहे बहुतेक. कोणी उचलं नाही. अयो.
किती उशीर लागला तरी दरवाजा उघडायला.
कोण आहे मला अंधार काय? हा? अंधार कोण आहे, कोण नाही.
Happy birthday.
Happy birthday, happy birthday, thank you, thank you.
Happy birthday.
एवढ्या रात्री कशाला यायचं रे शंभू? हं?
मला अंदाज नाही म्हणलं भयाशिवाय अ?
अरे पण अजून अकरा सत्तावन्नच झाले तोवरच हॅपी Birthday होय.
हा?
मी जर अंदाज म्हणलं भयाशिवाय कोणच नाही, म्हणून मी फोन पण लावला पहिला तुलाच.
एवढ्या रात्रीचं
बघितलं बघितलं आलता.
एवढ्या रात्रीचं आलाय. हं? या. रात्रीचा आवाज बी आहे ना, काय होईना, लाईट बिल काय.
ते कुत्रा आल्या आल्या लागलं मग काय.
हम्म.
होय, नव्हता आवाज आला, दरवाजा वाजल्यावर आवाज आला.
कोण आहे काय नाही अंधारात.
हा.
आणि दोघं पण लपून बसले ती कशी दिसनात पण. आणि रातच कुणी पण येत ना तसं अचानक आवाज नाही काय नाही.
हम्म. किती वाजल्या?
अकरा अठ्ठावन्न.
अकरा अठ्ठावन्न.
बरोबर बारा वाजला.
दोन मिनिटं अजून.
केक घेऊन आलाय.
Gift आणलेलं कुणाला सांगितलं नाही अजून.
फोन नाही उचलला.
फोन फोन केलता काय तू?
लागली लगेच. मग काय, भाऊ कुठे?
हाय तर की अगं मी झोपली होती ग, लक्षच नाही दिलं. Birthday, happy birthday,
केलं बरोबर बघा.
Happy birthday, happy birthday, happy birthday, thank you, thank you, thank you, thank you,
thank you thank you मला.
वाढदिवसाच्या शुभेच्छा भाऊ तुम्हाला.
हे बघा.
thank you, thank you, thank you.
ये
सगळ्याच्या आधी मी केलं बघा, बरोबर बायाला बाराला.
का अशी बितडाला लावून ठेवा.
होय, अरे वा.
हा
ए
नाही पण नाही का नाही केलं आधी? तिथं असून नाही का नाही केलं?
हॅपी Birthday.
अगं बहिणी आल्याला
नाही की.
हे बघा
उठवलं या.
हा.
पप्पा वरती दिल पण काढायला लावलं होतं, काढले.
अं,
बाया तुम्ही कधी बघा तिकडं?
आ?
बाया कधी आलं मला आता यांनी म्हणलं.
ह्याच खालचं
बर, ता ताईचा फोन आलाय आता, ताईचा पण फोन उचलती, थांब. ते आता
बरोबर बारा वाजले.
बराबर बारा वाजले, अजून नाही.
बरोबर बारा वाजले. पप्पांचं चोवीस तासाचं घड्याळ आहे, त्यात पण दिसतंय बघा झिरो झिरो एक झाले.
हा झालं बारा वाजून एक मिनिट.
बरोबर बारा, त्याच्यामुळे सगळ्यांचं फोन यायला लागलेत आता
ओके चला आता आपण केक कापू, बघू माझी.
तुमच्या.
Thank you, thank you ताई.
हा.
आ?
ए, मला त्याची भीती वाटते बर का.
नाही झोपलो.
साईडला हात धर की थांबा असं तो का.
शंभू आलाय आता.
ओके हा.
अहो.
Happy birthday to you.
हा, birthday to you.
Happy birthday पप्पा. ती पडलं खाली जाऊन द्या.
Happy, thank you, thank you. नाही ते पडणारच आहे ते.
हॅलो.
शंभू केक घेऊन आलात काय?
हा.
अयो, एवढा अंधार अंधाराचा पहिल्यांदा किमतीला आलात.
हा, बोलताय.
काय म्हणलं सेलिब्रेट करतो उद्या सकाळपासून.
बघ की.
बर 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 बर, चालतंय चालतंय, ठीक आहे.
हा.
हा,
Happy birthday
thank you.
Tasha.
हा.
तू पण जागली बाई.
हॅपी Birthday.
मग काय.
गिफ्टच नाही की.
शंभू
भया आलाय बघ की इथं.
हा.
तू ते माझ्याकडे मस्त Gift आहे.
भैया कोणाला सांगत नाही ड्युटीला जायच्या आधी, फक्त मामालाच माहित असत.
चालतंय, ठेवू का मग, झोप लागली.
हा.
बर बर, चालतंय चालतंय, ठेवतोय. हा.
हॅपी Birthday पप्पा. हम्म. बिना गिफ्टचा Birthday असा कसा होईल?
Thank you.
शंभू, सगळ्याच्या आधी मी केलं तुमच्या आधी. बघा, मी दादा तुमच्या आधी केलं का नाही?
अरे,
अरे याने काय तरी घेऊन आलाय.
बरोबर बाराला केलं.
पूजाचा फोन नाही आला. काय आणलंय?
पूजा झोपली असं.
झोपले असणार. मगाशी होती जागी, पण झोपली काय कोण असत.
दाजी,
ह्या बघा.
हो.
काय हॅपी Birthday दाजी, काय आणायचं तुम्हाला?
नाही, दाजीला बोलवायचं इकडं.
काय नको, thank you thank you.
मग
दाजीलाच बोलवायचं इकडं.
या की इकडे मग.
बर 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 बर, अरे वा.
ह्या बघा. हे काढा.
उद्या या, Birthday करू आपण. हा.
बर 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 बर, चालतंय चालतंय.
भाऊ, उद्या या बर का, तिकडे यायला कोणालाच जमायचं नाही, सगळ्या चौकून अडचण आहे.
हम्म. हे बघा.
मग भया अंगठी घेऊन आलाय भया, काय नाही खरं.
तुम्ही दोघं या.
तुला मी काय नको आणू म्हणलो होतं पिल्या.
कोणत्या बोटात बसती बा बरं?
हम्म?
सोन्याची नाही, चांदीची आणली. सोन्याची पुढच्या वर्षी.
हा.
हा, मस्त आहे.
चांगली अंगठी ती.
बसली का?
हम्म, मस्त आहे.
ओक मामाला माहिती, मामा म्हणतोय भारी अंगठी.
हम्म, मस्त आहे.
तुम्ही दोघांनी घेतली काय?
मी जी आणली घरी, घरी आणल्या दाखलं ती.
नाही, त्यांनी त्यांनी आणली मनाने.
होय.
हम्म.
चांगली घेतली त्यांनी, घेतली त्यांनी पैसे साचून.
हम्म.
हा.
पण जाताना मला दाखवली. मी म्हणलं कुठं बाहेर जातील पोराबरोबर. अंगठी दाखवली तेव्हा खरं वाटलं मला की ड्युटीला चाललाय म्हणून त्याला सोडलाय.
हम्म.
हा.
हा, नाहीतर म्हणलं पप्पाचं नाव सांगशील आणि जातोय कुठं फिराय.
रात एवढ्या रात्रीच
लोक
तरी
कशाला यायचं रे?
आणलं बरं वाटतं का नाही?
हा?
असंच.
एवढ्या रात्री चालाय.
आला. मी म्हणलं पिल्याच, दुसऱ्या कोणाचं मी नाव नाही घेतलं.
हम्म.
अंदाज तू म्हणला नव्हता मला तरी पण.
ऐकले की मी.
हा? हाक मारते याला, फोन लावते मी बर का.
हम्म.
फोन पण सायलेंट करून ठेवला.
आणि एवढ्या रात्रीच.
मी तुम्हाला अर्ध्या तासापूर्वी फोन केलता, तुम्ही म्हणला आता दोघं झोपलात म्हणून फोन कट केला.
अगं जो आवाजच आला नाही फोनचा.
म्हणून म्हणलं जाऊ द्या, व्हॉट्सअपला डायरेक्ट करावं.
दिवसभर काम आणि कटळीले गावात गेलती, गावातला दसरा काढला सगळा.
मला तर लय कंटाळा आलता, पण बळच जाग.
डोळे इतकं दुखतात ना, बस झाली बस.
एक एक खायला मग आता.
तुला एक एक खाल्लाय कालच्यापासून.
बर बर, कर आराम मग आता.
झोपते आता, करा तुम्ही.
लाईट नाही.
तर चला, अशा पद्धतीने आपण पप्पांचा Birthday एकदम मस्त सेलिब्रेट केला आहे ना पप्पा?
हम्म, एकदम मस्त.
एकदम मस्त, म्हणजे मने धिने पण नव्हतं तू इचिन म्हणून वाटलं पण नव्हतं.
<laughs>
अचानक.
जी गोष्ट
हा.
अचानक.
वाटत नाही ते शंभू करतो.
अचानक सरप्राईज आहे.
हा. तर
अचानक.
चला, असू द्या, असू द्या.
चला, तू पण खा केक. उशीर झाला, मोबाईल धरून बसलाय.
बस बस.
तर चला, आता आम्ही केक खातो आणि निवांत झोपतो आता.
का म्हणलं नुसतं म्हणतोय.
ना आता झोपतो निवांत. चला, बाय बाय, गुड Night.
भीती वाटते बरं का, पण असं रातचं रातचं ना कोण कुणी पण नाही.
तुम्हाला गाडी दिसते का तिथली?
गाडी कुठे लावली?
ते पुढे लावले की मला वाटलं गाडीवर वळखला असेल, आलाय शंभू म्हणून.
गाडीचा हँडल लॉकर.
गाडीचा आवाज झोपी गेल्यावर काय करतोय तेव्हा
नाही, झोपे झोपे गेल्यावर काय वेळ लागतो तो.
काय नाही खरं बाबा.
हा, इथनं खिडकीतनं बघितलं आम्ही कशाला खिडकीत आम्ही कशाला खिडकीत बघतोय त्याला.
पाठीमागे ये अरे पाठीमागे खिडकी तरी मी ना उघडली, बघायचा प्रयत्न केला पण दिसला काय नाही तू.
हा, खिडकीतनं काय एवढं. हा, असं बघ.
दोघं इकडे
बघितलं
मी
कोपऱ्यात जातो.
असतं.
शंभूला लगेच वाढला इकडल्या कोपऱ्यात, म्हणलं इकडे ये, म्हणलं खिडकी उघडा.
नाही, त्यातनं इथनं खिडकीतनं बघितलं असतं तर हे दिसले असते.
आ म्हणला नाही, म्हणलं भैयाच शंभर टक्के.
गाडी गाडी दिसली असते.
दरवाजा उघडला, वाकून बघितलं परत, म्हणलं दारात काय दिसतंय का इकडं, तुझी चप्पल दिसली.
चप्पल.